नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
सुद्धा बघू शकतो. उंच पहाडावर पण आहे नाही का? म्हणजे या, हे जे बघू शकता इथे कुठलं चैतन्येश्वर मंदिर आहे ते. इथून वर रस्ता, इथून आहे का रस्ता चैतन्येश्वर मंदिराकडे? चला ठीक आहे. इकडे कोणतं मंदिर आहे? अच्छा तेच आहे का?
हे समाधी आहे इथं.
हम्म. इथे कशाची समाधी आहे?
समाधी.
या ना थोडं दादा, थोडं ज्यांना माहिती असेल थोडं त्यांना विचार. तो हे इथे कशा समाधी आहे?
दोन तीन समाधी आहेत, इकडं मंदिर आहे.
अच्छा, अंदर मंदिर. महाराज आहे का? बोला महाराजांना, बोला थोडं घेऊ. नक्कीच. आमचा दाखवण्याचा उद्देश एक हेच आहे की नागपूर जिल्ह्यात हे प्रेक्षणीय स्थळ आहे आणि नागपूर जिल्ह्यातले प्रेक्षणीय स्थळ दाखवले पाहिजे. म्हणूनच आम्ही अ, ह्या अंभोरा या गावी आलेलो आहोत आणि एक विशेष अ, पाच नद्यांचा संगम या ठिकाणी झालेला आहे आणि या, या संगमावर जे आहे हे या ठिकाणी मंदिर वसलेलं आहे. तर निश्चितच ते दाखवलं पाहिजे. काही महाराज आहे, महाराजांकडून सुद्धा थोडं आपण विचारू. अ, महाराज आहे इथे नेहमी, अ, जे या स्वामी पंडित रंगलालजी नागद्वारा गुरु महाराज जे आहे या मंदिरात महाराज राहतात. थोडं महाराजाकडून जाणून घ्या. महाराज नमस्कार.
नमस्कार.
अ, काय, अ, इथे जे, अ, तुम्ही राहता, अ, काय मंदिराचं काय विशेषता आहे आणि कशाचे मंदिर आहे?
हे मंदिर आहे स्वामी रंगलाल महाराज मंदिर.
हम्म, हम्म.
हे ठवकर आहेत, तमकवाले ठवकर, त्यांच्या गुरु महाराजा समाधी मंदिर आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि खाली अं, अं, जयपाल राजाचा मुलगा म्हणजे नेपाळच्या राजाचा मुलगा तो इथं राहत होता.
अच्छा, नेपाळच्या राजे राहत होते इथे.
नेपाळच्या राजाचा मुलगा, त्याची खाली समाधी आहे.
हा.
आणि ह्या मंदिराचा विषय म्हणजे हे महाराज जे होते रंगलाल महाराज, हे महाराज वैद्य होते.
हम्म. हम्म.
हे औषध पाणी द्यायचे, इकडे तिकडे फिरायचे.
हम्म. हम्म.
मग इथे ह्याचे ते ह्याचे हे आल्याच्या आल्याच्या नंतर मग त्याला असं वाटलं का स्थळ एकदम चांगला वाटला.
हम्म. हा. या ना समोर. हा. अच्छा, अच्छा. हे स्थळ.
तर मग हे हो हे आपल्या गावाले वारले तिकडे निमजला.
हम्म. अच्छा.
तर मग त्यांचे शिष्यमंडळी हे ठोकर वगैरे त्यांनी मग त्यांच्या गावावरून हस्ते आणून मग इथे समाधी मंदिर तयार केला.
हम्म, हम्म. अच्छा, अच्छा.
हे जागा मग विकत घेऊन त्यांनी असा ह्या समाधी मंदिर स्वामी रंगलाल महाराज.
हम्म, हम्म. आणि इकडे सुद्धा मंदिर आहे. या ना थोडं इकडे थोडस आपण बघूया. हे सुद्धा एक, अ, इकडे मंदिर आहे.
इकडचे हरिनाथ स्वामी मंदिर, हरिनाथ स्वामी यांनी येथे तपश्चर्या केली.
अच्छा, हे हरिनाथ स्वामी मंदिर. अच्छा, ते पण महाराज आहेत.
हा, हे पण महाराज आहेत. हे हे पुराणे महाराज आहेत.
या महाराज.
आणि हा, आणि हे हरिनाथ स्वामी,
अच्छा, हे पुराणे महाराज आहेत का? अच्छा, या ना महाराज इकडे.
हा.
हे यांनी बारा वर्ष तपश्चर्या केली.
अच्छा, हे कुठले महाराज?
येतलेच प्रॉपर त्याचा येतलाच.
हम्म, हम्म.
तर हे म- पाच वर्षाचे असताना त्याला ब्रह्म साक्षात्कार झाला.
अच्छा.
तर मग ती त्रिकाळ स्नान करायचे, सकाळ दुपार संध्याकाळ त्रिकाळ स्नान करून बारा वर्ष तपश्चर्या केली.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. अच्छा.
पाशुपत व्रत केलं.
हम्म.
व्रत केल्यानंतर मग अं, सांगता मग ते इथून काशीला जायचे माधुगिरीसाठी.
हम्म. असे असे एकूण किती मंदिर आहे महाराज इथे? या तुम्ही बोला.
त्याच्यामुळे
मंदिर किती आहे असे एकूण?
गणपतीचं मंदिर आहे, गणपती दुर्गा मंदिर, हा गणेश मंदिर, दुर्गा मंदिर, हरिहरनाथ मंदिर, हनुमान मंदिर, विठ्ठल रुक्माई, चैतन्येश्वर मंदिर, रंगलाल माला, जितवारपुरी भक्ती असे सर्व मंदिर आहे.
हे सोडून द्या माईक, मी पकडतो. हा. हम्म. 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 अच्छा अच्छा.
हा.
आता हा हे जे मंदिर आहे जुने, हे आता सरकारच्या मार्फत हे आता याचं डेव्हलपमेंट होणार आहे, माहिती आहे का तुम्हाला?
हो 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 माहिती आहे.
हम्म.
तर ह्या मंदिराचा विशेष म्हणजे इथून खालून इथून रस्ता होता इथून अगोदर.
अच्छा, म्हणजे हे बघू शकता या या मंदिराचा. हा, या या ना, या या महाराज, या या तुम्ही पण या महाराज.
इकडे या, इकडे या.
थोडस माहिती मला माहिती नाही ना, तुम्ही सांगू शकता.
हा. हम्म.
हा
ह्या आता नवीन रस्ता बनला.
हा, या नवीन रस्ता.
हा, तर हा आता हे
अच्छा, हे बघू शकता, हा जो आहे रस्ता हा नवीन रस्ता बनलेला आहे म्हणते.
हा, आणि अगोदर या आता म्हणजे इथं याले आपण नदीतून या लागत होता अगोदर.
हा. हम्म. हा हा.
तर हे खाली हरिणा आपला गंगा मातेचं मंदिर आहे.
अच्छा,
हे गंगा माते, हे गंगा माता मंदिर खाली आहे.
हे गंगा मातेचं मंदिर आहे.
हे खाली आहे, याच्या खाली अगोदर.
अच्छा, याच्या खाली पण आता हे बंद राहते का नेहमी?
हो, आता म्हणजे त्या गंगा मातेला मग आता इथे आलं गणपती जवळ येतं, आता हे इथं गंगा माता.
अच्छा अच्छा अच्छा. हा, अच्छा, असे उभे राहा.
हा पुराणा रस्ता,
हा बरोबर. हा बघू शकता, हा जो आहे हा रस्ता हा पुराणा.
नदीतूनच आपल्याला या मंदिरात प्रवेश करायला लागत होता.
अच्छा, नदीतून यायचं होतं.
हा, बारिश बारिश मध्ये येतं नावणीच यावं लागत होता
नावेली यायला लागत होता
हा हा.
बारिश मध्ये.
चार महिने पाण्यामध्ये.
आणि अगोदर अगोदर गंगा माते दर्शन, नंतर हे गणपतीचा, मग हरिनाथ गुरुचं दर्शन, नंतर.
गणपती, हरि हरिहरनाथ.
तर तुम्हाला घेऊन जात आहे मी चैतन्येश्वर मंदिराकडे. चला चला महाराज, तुम्ही समोर चला, आम्ही मागे राहतो. बघू शकता पायऱ्याच पायऱ्या, पायऱ्याच पायऱ्या, पायऱ्या बघू शकता पायऱ्या. म्हणजे उंचावर आहे हे मंदिर. इथं पर्यटक ठिकाणी. चला चला महाराज. काय डिजिटल या ना आपण अधिक चला. हा.
ही वै कन्हान नदी, ही वैनगंगा नदी, ही आम नदी.
हम्म. हम्म, हम्म.
या पाणीचा एक झरा.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं. लाइक सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.